C Marathi, चर्चाही होणारच.
श्री बाहुबली विद्यापीठाचे श्री दादा नाना भोकरे हायस्कूल कवठेसार या विद्यालयाच्या कंपाऊंड बांधकाम तसेच प्रवेशद्वाराचं बांधकाम कार्यक्रमाचा शुभारंभ धर्मानुरागी माननीय सौ अलका सांगले व श्री राजेंद्र दादा सांगले, कुमारी समृद्धी व खुशी यांच्या हस्ते संपन्न झाला. मुंबई निवासी उद्योजक, सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध उद्योगपती व धार्मिक कार्यात सढळ हाताने मदत करणारे तसेच शैक्षणिक क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे, आपल्या कार्यातून विद्यार्थ्यांच्या हितासाठी सतत झटणारे सांगले कुटुंबियांनी शाळेला भरीव अशा प्रकारची मदत जाहीर केली. दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता सांगले कुटुंबियांचे विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आगमन झालं. सर्व मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सौ एस एस पाटील मॅडम यांनी केलं. उपस्थित मान्यवरांचं स्वागत शालेय समितीचे चेअरमन श्री बाबासाहेब पाटील अण्णा यांनी पुष्पगुच्छ देऊन केलं. सांगली कुटुंबियांनी शालेय परिसर पाहिल्यानंतर निसर्गसंपन्न वातावरण बघून ते भारावून गेले. सुरू असलेल्या शैक्षणिक कार्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. सुसज्ज अशी शालेय इमारत व त्यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा स्मार्ट बोर्डचा वापर करून दिले जाणारे दर्जेदार संस्कारयुक्त शिक्षण, त्यामध्ये आपल्या कुटुंबाचा देखील वाटा असावा म्हणून त्यांनी रुपये दहा लाखांची देणगी कंपाऊंड बांधकाम व प्रवेशद्वार बांधकाम शुभारंभावेळी केली. कार्यक्रमाला शालेय समितीचे चेअरमन मान्य श्री बाबासाहेब पाटील, शालेय समितीचे सदस्य पोपट भोकरे, आप्पासाहेब तेरदाळे, विजय नांद्रेकर तसेच सन्मती विद्यालय तारदाळचे माजी मुख्याध्यापक मान्य श्री एस एस पाटील सर, विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सौ एस एस पाटील मॅडम, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.